श्री भप रुपावती बिरादार यांचे भव्य प्रवचन तुम्ही या व्हिडिओत बघणार आहात. तत्पूर्वी सबस्क्राईब करायला विसरू नका. Nageshwar Zunga या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
आहेत म्हणून आपण बोलतो. आपल्या पाठीत आहेत, आपल्या समोर आहेत, आपल्या जवळ आहेत. हे कोण बोलतंय? इथं बसून बोलणं आपलं नाही, त्या गुरुचा. गुरु तोची महादेव, गुरु तोची सदाशिव, गुरु परता नाही देव. गुरुलाच महादेव म्हणलेले आहेत. महादेव कुठे आहेत मग? देवळात महादेव नाही, तुमच्यात माझ्यात महादेव आहे. देव कुठे आहेत? देव तुमच्या माझ्या हृदयात, आत्मा तोच देव आहे. शिव आणि जीवाची सांगड आपणाला कोणी घालून दिली? तर आपल्या राष्ट्रसंतांनी घालून दिलेले. ही संत पृथ्वी तलावर जन्म घेतले म्हणून आपण देव पाहिलो. नाही म्हणायचं नाही. आता ह्याच्या पुढे कोणी म्हणलं तर आम्ही पाहिलो म्हणा, आम्ही देवासोबत खेळलो, देवासोबत देवाला गेलो, देवाच्या जवळ बसलो. आपण किती भाग्यवान आहोत. आता तशा देवासोबत आपल्याला खेळण्यासाठी किती जन्म घ्यावा लागेल तरी सुद्धा भेटणार नाही. भेटतील का? किती जन्म घ्यावा लागेल? राष्ट्रसंतांसारखे देव पाहण्यासाठी आपल्याला किती जन्म घ्यावा लागेल? आपण भाग्यवान होतो म्हणून राष्ट्रसंत आपण त्यांच्या सोबत राहिलो आणि ते त्यांना पाहिलो म्हणजे साक्षात महादेवाला पाहिलो. गुरुच महादेव आहेत, गुरुच देव आहेत. माळाला आपण जसं झाड वाळत होते तसं आपली गत होती. त्यावेळेस त्याने काय केले? बुद्धी कोदळीने खोंदून, ज्ञानरूपी नांगर धरून. आपली बुद्धी कुदळीनं खोंदले आणि ज्ञानाचा नांगर धरले, म्हणजे आपल्यावर दीक्षा संस्कार. नांगर म्हणजे काय? नांगरच आणायचं असं नाही. दीक्षा संस्कार केले आणि सुपीक जमीन करून, सुपीक जमीन पावसासाठी वाट बघतो आणि त्याच्यात बी पेरण्यासाठी तसा शेतकरी राहतो, तसं आपणाला आप्पाने कुदळी कोदळीने कोंदले, ज्ञानाचा नांगर धरले, शिवदीक्षा दिली आणि हातात यंत्र दिले आणि कानात मंत्र सांगितले. राष्ट्रसंतांनी बघा, हातात काय दिले? यंत्र. आणि कानात सांगितले मंत्र. आणि आपण करतो ते तंत्र. तंत्र मंत्र करून चहा. बघा, ही सुपीक जमीन करून त्यावेळेस जसं बी पेरतात तसं राष्ट्रसंतांनी आपल्या शरीरात बीज पेरले आणि हातात लिंग दिले. ही माझीच मूर्ती समज. कॉलेज हवी आहे बरोबर पारायण चालू आहे तुमचं. ही माझीच मूर्ती समज. माऊली सांगतात मी दुसरीकडे नाही, त्या लिंग रूपात आहे. पण आपण तंत्र मंत्र पूजा करतो म्हणून आपल्याला माहीत राहत नाही. सकाळी चहाची असते नाही म्हणून पूजा आपली असते तशी, म्हणून आपल्याला माहीत राहत नाही. परमरसे वाचतो, परमरस्यात माऊलीने जन्मल्यापासून मरेपर्यंत आपल्याला आरसा दाखवला. माझी मूर्ती समज, मी त्या मूर्तीत आहे. आपले मन दोन आहेत, आपला भाव दोन आहेत, आपलं बघायचं दृष्टिकोन सुद्धा दोन आहे, दोन आहे. जीव शिव दोन भाऊ सुद्धा आपल्यात आहे. जीव आणि शिव ही दोन भाऊ आहेत. हे जीव कुठेही पळतो, शिव म्हणतो तू जाऊ नको थांब, तरी ऐकत नाही. मग ऐकत आहे का? पारायण करता करता किती बाऱ्या घरी गेलो. ती दोन, ती दोन म्हण. बघायचं दृष्टिकोन दोन, ऐकायचं सुद्धा दोन. ऐकायचे का चालायचे, बोलायचे का वागायचे, ही दोन आपल्या माऊलीनं आपणाला ही दोन आपण पळू नये, कुठं आपण भरकटू नये म्हणून त्याने स्वतः आपल्याला कानात मंत्र दिलेले आहेत आणि आपल्या इष्टलिंगाला भजा असं सांगितलेलं आहे. इष्टलिंगाला भजा, जे कराल ते मला समर्पण भावनेनं समर्पण करा. आपला हा लिंगायत धर्म सगळ्यात श्रेष्ठ धर्म आहे, सगळ्यात श्रेष्ठ धर्म आहे. आहे का नाही सांगा बरं? आहे का वरी हात वरी करा. श्रेष्ठ धर्म कोणता आहे? हात वरी करा सगळ्यांनी. श्रेष्ठ धर्म लिंगायत. ज्याच्या गळ्यात लिंग आहे तो श्रेष्ठ आहे. धोंड्याला देव केले, पाण्याला तीर्थ केले, केले का नाही सांगा? आपण तीर्थ घेतो ते का म्हणून? गुरुवे नमा, जंगमाय नमा, इष्टलिंगाय नमा, म्हणते तीर्थ झालं. आणि धोंडा आपण काय दिले? फक्त लिंग दिले, त्यांना देव करून आपल्याला प्राण घालून दिले. धोंड्याला देव केले, पाण्याला तीर्थ केले आणि शिवा जीवाची सांगड घालून त्या राष्ट्रसंतांनी आपणाला या मार्गाला लावले. म्हणून हा मार्ग कोणता आहे? मार्ग निका, मार्ग निका, मन्मथ मारे तसे हाका. चला वीरसेवेच्या तिकडे मंदिरात सप्ताह थांबलाय, चला म्हणून हाका मारतात.
हाका मारतात. काही मावल्या तर आमच्या घरीच आहेत. हाका मारले, आम्ही आलो. खरं आहे, तुम्हाला पण रात्रीची ड्युटी आहे, मी काही म्हणत नाही, तसं काही नाही बरं का. सगळं करावं लागतं, घर सांभाळावं लागतंय, संसार सांभाळूनच परमात्मा असते. संसार कुणी सोडले का? दोन्ही करावं लागतं. म्हणून आपणाला राष्ट्रसंतांनी हा मार्ग दाखवलेला आहे. आपण या मार्गाने जायचं आहे. लिंग पूजा ही आपली सर्वात महान पूजा आहे आणि सर्वात श्रेष्ठ का आहे? समर्पण भाव. त्या लिंगायत धर्मात आहे समर्पण न मागता. आपण दररोज लिंग पूजा करतो, पाणी समर्पण, भस्म समर्पण, नैवेद्य समर्पण. म्हणून सगळ्यात श्रेष्ठ हा लिंगायत धर्म आपणाला आमच्या राष्ट्रसंतांनी दाखवलेला आहे. असे संत या पृथ्वीतलावर जन्म घेतले, म्हणून आपण या पृथ्वीतलाला, त्या महाराष्ट्राला आपण काय म्हणतो? भारत माता. आता नाव दिलेलं आहे. माता जन्माला आल्या म्हणून भारत माता नाव दिलेलं आहे. संत जन्माला आले, संत जन्माला आले आणि आपण त्या राष्ट्रसंताच्या उदरीतून सुद्धा जन्म झाला. आईच्या उदरीतून जन्म घेतलो, सासरला आलो, दोन घरचा उद्धार केलो आणि राष्ट्रसंताच्या उदरातून जन्म घेतल्यावर कैलास पाहिलो, महादेव पाहिलो, देव पाहिलो आणि या मार्गाला लागलो. की आपली बघा किती परीक्षा आहे, किती आपण भाग्यवान आहोत. खरंच आपल्या एवढं भाग्यवान या जगात कोणी नसेल वाटते. आणि एवढे भाग्यवान आहोत. अरे कुणाला धन असेल, कुणाला नसेल, त्याचं काही नाही, पण आम्ही राष्ट्रसंताचे भक्त आहोत एवढंच आम्ही भाग्यवान. राष्ट्रसंताचे भक्त आहोत म्हणून आम्ही खूप भाग्यवान आहोत. भजन कोणाला येत असेल न येत असेल त्याला ते पण मला माहिती नाही, पण त्या सानिध्यात आहोत की भाग्यवान. असं आपल्याला माऊलीनं दाखवून दिलेलं आहे. माऊली बार बार सांगत होते, आचार चांगला ठेवा, विचार चांगला ठेवा, विचार करून पाऊल टाका. पाऊल टाकताना सुद्धा विचार करा, आपण कुठं चालला, पाय कशासाठी दिलेले आहेत? यात्रा चांगल्या मार्गाला जाण्यासाठी पाय दिलेले आहेत. आणि हाताने काय करा म्हणले? टाळी. पुन्हा हात गेलं टाळी वाजवता येत नाही मावल्यानं, बहिरे झाल्यावर ऐकता येत नाही. येते का सांगा बरं? डोळे आहेत तर परमऋषी वाचून घ्या, डोळे गेल्यावर वाचता येत नाही.
आणि त्या वाणीतून सदा नामस्मरण करून घ्या. आपल्या वाणीचा उद्धार, आपल्या शरीराचा उद्धार. शरीर म्हणजे परीस आहे. बघा, आपलं शरीर म्हणजे परीस आहे. परीस म्हणजे हात लावलं की सोनं होते का नाही, तसं परीस आहे. त्या परिसाला शिवाची आणि शिवाची परिसाची सांगड राष्ट्रसंतांनी घालून दिलेली आहे. मग ती सोनं करून घ्यायचं तुम्हाला आणि आपल्याला माहित आहे. त्या जीवाचं सोनं करून घ्या. आज गेलेली वेळ उद्या येत नाही. माणसाचं काही राहिलं नाही. आज बोलतो, पुढच्या वर्षी सप्ताह येतोच नाही, हे नक्की नाही. म्हणून आहे तवर आपण करून घ्या, निंदा करू नका. आमच्या राष्ट्रसंतांनी वेळोवेळी आम्हाला सावध केलेले आहे. कुणाच्या डोळ्यात येऊ नका, चरणापाशी जावा पण डोळ्यात नका. कधी चरणाची सेवा मागा, चरणाची सेवा मिळावं भाग्यवान. श्रीकृष्णाचं पांडवाचं युद्ध होतं. दुर्योधन म्हणताय कृष्ण माझ्याकडं मला पाहिजे. कृष्णाला तर पांडवाला साथ द्यायची आहे. कृष्णाने आडा घातले. हो, सकाळी सकाळी उठल्या उठल्या माझ्याकडे येईल त्याच्याकडे मी. बघा, श्रीकृष्णाने सांगितले, कोण माझ्याकडे सकाळी सकाळी उठल्या उठल्या माझ्याकडे येईल त्याच्याकडे मी युद्धात. दुर्योधन लवकर गेले. 3 वाजता जाऊन कृष्णाच्या उशाला बसले. बघा, दुर्योधन श्रीकृष्णाच्या उशाला बसले आणि अर्जुन निवांत शांतपणे 6 वाजता व्यवस्थित येऊन कुठं बसले? पायथ्याला बसले. पायथ्याला बसले. कृष्णाने डोळे उघडले. उघडल्या उघडल्या माणूस उशाला पाहते का पायथ्याला? पायथ्याला. चरणाकडे पाहिले, बघितल्या बघितल्या अर्जुन दिसले आणि दुर्योधन उशाला होता. मग कृष्ण कुणाकडे झाले? अर्जुनाकडे. तसं देवाला सुद्धा चरणाची सेवा मागा, देवाच्या चरणाची सेवा, तुझी सेवा. सेवा केल्या तरच मेवा भेटतो आपल्याला. सेवेत खूप मेवा आहे, पण भक्ती पाहिजे. भक्तीशिवाय शक्ती नाही.